स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था त्या रोडनं आपण आता अलंकापूर नगरी अर्थातच आळंदीमध्ये आलेलो आहोत. आणि हे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज यांची असणारी जुनी वारकरी शिक्षण संस्था, या संस्थेची असणारी जुनी इमारत आणि या इमारतीजवळ आपण आता आलेलो आहोत. बघू शकता आपण ही जुनी असणारी इमारत आहे. आणि आज वारीच्या निमित्तानं अनेक भाविक या ठिकाणी खूप गर्दी. आज विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा 727वा संजीवन समाधी सोहळा असल्या कारणानं अनेक भाविक ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये आज या सोहळ्याकरता आलेले आहेत. आता संस्थेपासून आपण ज्ञानोबारायांच्या मंदिराकडे अर्थातच माऊलींच्या महाद्वाराकडे वाटचाल या ठिकाणी करत आहोत. ही शिमाली ज्ञानोबारायांचा असणारा सुंदरसा महाद्वार आणि आता या महाद्वाराकडे आपण आलेलो आहोत. हे विश्वमाली ज्ञानोबारायांचं महाद्वार. चला थोडंसं जवळजवळ आपण मित्रांनो, हे विश्वमाऊली ज्ञानोबाराय त्यांचं असणारं मंदिराचं महाद्वार आहे. त्या गर्दी असल्यामुळं आतमध्ये जाणं शक्य नाही. बघा, जेवढं मला आपल्याला दाखवता येईल तेवढ्या ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न मी करतो आहे. बघा, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
मावशी, ज्ञानेश्वरी पाहिजे होती. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी.
आता दिंडी चालली ना, पांडुरंग आतमध्ये चालल्यात ना, अर्धा तास थांबायला लागल.
ना आता भेटणार.
आता इथं कसं गेलंय?
गेले त्यांना मंदिर. केवढ्याला आहे?
मला काय माहिती केवढं.
अंदाजे?
बाहेर घ्या तिकडे दुकानामध्ये.
250 रुपयाला आहे.
हा?
250 रुपये.
250 रुपये.
तुम्ही आणली ती.
बाबा.
हो भाऊ, एक मिनिट.
हा, थोडस थोडस. हा.